नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami Sahit Seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर बघा, 27 नोव्हेंबरपासून ते 5 डिसेंबरपर्यंत आपण सगळेच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहोत आणि हा दत्त जयंती निमित्त आपण साप्ताहिक पारायण करणार आहोत. म्हणजेच काय की 7 दिवस वाचायचं आणि 8व्या दिवशी आपण त्याचं उद्यापन करायचं. आता गुरुचरित्र पारायण म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की याला सेपरेट पूजा मांडणीही करावीच लागते आणि त्याचे नियम अटी हे पाळावेच लागतात. तर पूजा मांडणी आपण कशी करायची आहे, कधी करायची आहे, पोथी वाचून झाल्यावर कशी ठेवायची आहे, दररोज 2 आसनं मांडायची आहेत का आणि ती का मांडायची आहेत, आणि फोटो असेल तर पूजा आपण दररोज करायची आहे का, अखंड दिवा आपण ठेवावा का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, असं म्हणतात की गुरुचरित्र ज्या घरात वाचले जाते त्या कुटुंबावर साक्षात दत्त महाराजांचा कायम आशीर्वाद असतो. त्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि कायम चैतन्य आणि सकारात्मक असं वातावरण नेहमी असते. प्लस तुम्हाला काही संकट असेल तर तुम्ही संकल्प करून ते पारायण जर केलं, म्हणजे संकल्पयुक्त जर पारायण केलं तर त्यातून दत्त महाराज तुम्हाला मार्ग दाखवतात किंवा त्यातून तुम्हाला मुक्तता मिळते. चला तर आता बघूया आपण मांडणी कशी करायची आहे. पहिली म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, 28 तारखेला जर तुम्ही सुरुवात करणार असाल तर आदल्या दिवशी तुम्हाला 4 कुत्र्यांना आणि 1 गाईंना चाणक्या म्हणजे चपातीचे छोटे छोटे चाणक्या करून घालायचे आहेत. त्याच दिवशी रात्री तुम्ही चौरंग मांडू शकता, तिथं झाडून घेऊ शकता. फक्त सकाळी उठा, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठा, घरात म्हणजे दरवाजाच्या इथं रांगोळी काढा. दररोज तुम्हाला त्या दिवसापासून उद्यापन होईपर्यंत दररोज सकाळी गोमूत्र हे घालायचं आहे, पूर्ण घरामध्ये ते शिंपडायचं आहे. याने वातावरणाची शुद्धी होते. आणि पहिली आपली नित्यपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर पूजेची जागा स्वच्छ करा. एक पाट किंवा चौरंग घ्या, त्यावर लाल, पिवळं किंवा ऑरेंज कलरचं वस्त्र घाला आणि पहिली दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा दीप म्हणजे तुम्हाला अखंड दिवा जो आहे, जो पूर्ण 8 दिवस चालणार आहे, तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोठी वात आपल्याला घालून घ्यायची आहे. छान तेल घाला, हळद कुंकू वाहून घ्या, एक फूल घाला आणि दीपदेवता भ्यो नमः असं म्हणून दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता पहिली म्हणजे आपण गणपती पूजन करायचं आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे, अभिषेक करून एक गणपती अथर्व शीर्षाची आवृत्ती म्हणायची आहे आणि मूर्ती पुसून अष्टगंध, हळद कुंकू, लाल फूल, दुर्वा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता आपल्याला इथे कलश मांडायचा आहे. आता कलश आपल्याला आपल्या डाव्या बाजूला मांडायचा आहे. आता कलश कसा मांडायचा हे सगळ्यांनाच माहिती आहे, तर अगदी थोडक्यात सांगते. एक कलश घ्या, त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढा, 4 टिंब द्या, 5 रेषा आपण कुंकवाच्याच ह्याने काढायच्या आहेत. त्यात पाणी घाला, हळद, कुंकू, अक्षता, एक फूल, एक कॉईन असं टाका आणि विड्याची 5 पाने आणि एक नारळ त्यावरती ठेवून त्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. कलश हा कायम खालती तांदळाच्या राशीवरच आपल्याला ठेवायचा आहे. कलश मांडू झाल्यानंतर आता तुमच्याकडं जर स्वामींची मूर्ती असो, छोटी असो मोठी असो, पण त्या दिवशी आपल्याला स्वामींना छान अभिषेक घालून घ्यायचा आहे. आता मी इथं साध्या पाण्याने अभिषेक घालत आहे. तुम्ही दुधाने, पंचामृताने किंवा नुसतं गंगाजलाने किंवा नुसतं दुधाने सुद्धा घातलं तरी चालेल, उटण्याने अभिषेक घातला तरी सुद्धा चालेल. श्री swamisamarth, श्री swamisamarth असं म्हणता म्हणता अभिषेक घाला किंवा तारक मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक घालू शकता. आता स्वामींना छान अष्टगंध लावायचा आहे, कुंकू लावायचा आहे आणि स्वामींना जे सर्वात प्रिय आहे, जे सगळ्यांच्याचकडं आहे ते म्हणजे हिना अत्तर. तर हिना अत्तर आपल्याला फुलावरती लावून ते पूर्ण स्वामींच्या मूर्तीवरती आपल्याला छानपणे लावून घ्यायचं आहे. आता छान स्वामींना जे काही तुम्ही वस्त्र, हार, फेटा, माळ तुमच्याकडे जे काही असेल ते छान स्वामींना घालून घ्या. स्वामींची मूर्ती किंवा फोटो जर असेल तर तो सजवून घ्या. आता फोटो जर असेल तर काय करायचं, तर एक फूल घ्यायचं, ते पाण्यामध्ये बुडवायचं, 5 खेपा ते जे पाणी आहे ते फोटोवर शिंपडायचं. म्हणजे काय की अभिषेक केल्यासारखा होतो. फोटो छान पुसून घ्यायचा, फोटोलाच अष्टगंध, कुंकू, हिना अत्तर फुलानेच लावायचं आणि फोटोला छान वस्त्र असेल किंवा हार असेल किंवा माळ असेल ती आपल्याला फोटोला घालून घ्यायची आहे. तर फोटो असेल तरीसुद्धा तुम्ही अशी पूजा करू शकता. आता सगळं घालून घेतल्यानंतर तुम्हाला फुलं वाहून घ्यायची आहेत. आता गुरुचरित्राचं पारायण आपण करणार आहोत, त्यामुळे अगदी छोटा का फोटो असे ना तुमच्याकडं दत्त महाराजांच्या कोणत्याही रूपातला, एकमुखी दत्त असेल किंवा असा जर फोटो असेल, जर मोठा नसेल अगदी छोटा पॉकेट साईज जरी असेल तरीसुद्धा तो छान पुसा, त्याला अष्टगंध कुंकू लावा आणि तो ह्या पूजेमध्ये पारायणाचं जे साप्ताहिक पारायण आपण करणार आहोत त्या पूजेमध्ये आपल्याला तो ठेवायचा आहे. जशी आपण महाराजांची पूजा केली तशीच दत्त महाराजांच्या फोटोची सुद्धा पूजा आपण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला अष्टगंध फूल हे सगळं वाहून घ्यायचं आहे, हार घालून घ्यायचा आहे आणि त्याची पण स्थापना आपण करून घ्यायची आहे. आता शक्यतो जमलं तुम्हाला तर पूजेच्या इथं म्हणजे समोरच घंटी आणि शंख ठेवायचा आहे. शंखामध्ये दररोज पाणी आपल्याला चेंज करायचं आहे आणि दररोज आपल्याला त्याची पूजाही करायचीच आहे. फुलं पूर्ण जे पूजा आपण करतो त्याची पूर्ण फुलं बदलायची आहे दररोज आणि परत फुलं दुसरी दररोज नवीन घालायची आहे. आता पूजा मांडणीच्या समोरच दररोज एक स्टीलच्या पेल्यामधून तुम्हाला पाणी ठेवायचं आहे आणि दुसरीकडं तुम्हाला नैवेद्य ठेवायचं आहे. आता जनरली बघा 7 दिवस जर तुम्हाला जमलं तर पिवळ्या फुलांना अतिशय महत्त्व आहे, कारण गुरूंना किंवा महाराजांना पिवळी फुलंही आवडतात. त्यामुळे पिवळी फुलं जर 8 दिवस तुम्हाला मिळाली तर दररोज ती वाहा. त्याचबरोबर तुम्हाला नैवेद्य म्हणून दूध, खडीसाखर किंवा एक फळ किंवा नुसतं दूध साखरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता तुम्ही हे सगळं करून घेतल्यानंतर बरोबर समोर एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या किंवा स्टडी टेबल घ्या, त्यावरती छान पहिली वस्त्र म्हणजेच काय की ब्लाऊज पीस, धूत वस्त्र म्हणजे नवीन वस्त्र, ब्लाऊज पीस असेना किंवा कुठलाही एक कपड्याचा पीस असेना, त्याच्यावरच आपल्याला गुरुचरित्राची पोथी ठेवायची आहे. नॉर्मल नुसतं आपल्याला पोथी ठेवायची नाही आहे. आणि इथे तुम्हाला जेव्हा तुम्ही वाचनाला बसता तेव्हा तुम्हाला 2 आसनं मांडायची आहेत. एक आसन ज्याच्यावरती आपण बसून पारायण करणार आहोत आणि बाजूलाच दुसरं आसन मांडायचं आहे. ते का मी तुम्हाला सांगते. बघा, असं म्हणतात की या 7 दिवसांमध्ये दत्त महाराज आपला पारायण ऐकण्यासाठी येत असतात, त्यामुळे त्यांना तसंच उभं नाही ठेवायचं. एक आसन तुम्हाला स्वतःसाठी आणि एक आसन आपल्याबरोबरच दत्त महाराजांच्यासाठी मांडायचं आहे. आणि एवढंच बघा की ते आसनाचं तोंड दक्षिण दिशेला होणार नाही याची काळजी घ्या. आता दररोज तुम्हाला किती अध्याय वाचायचे आहे ते पोथीमध्ये सगळं दिलेलं आहे, त्याचप्रमाणे वाचा. <coughs> सॉरी, पहिली स्वामी स्तवन, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ swamisamarth, एक माळ एक खेपा गणपती अथर्व शीर्ष आणि मग तुम्हाला अध्यायाचं वाचन सुरू करायचं आहे. आता दररोज तुमचं वाचन संपलं, तुम्हाला ही पोथी त्या ब्लाऊज पीसमध्ये गुंडाळून ठेवायची आहे. त्याच्यावरती एक फूल घालायचं आहे हळद कुंकूमध्ये बुडवून किंवा नुसतं हळद कुंकू घाला, त्यावर एक फूल ठेवायचं आहे. दररोज हे फूल आपल्याला बदलायचं आहे. आणि पोथी अजिबात 8 दिवस उद्यापन होईपर्यंत त्या जागेवरून हलवायची नाही आहे. 8 दिवस ही पोथी त्याच जागी पाहिजे. आणि पोथी वाचन झाल्यानंतर झाकून ठेवायचीच आहे, अजिबात पोथी ओपन ठेवायची नाही. आता तुम्ही काय करू शकता, हे सगळं झाल्यानंतर बरं एक मी सांगायला विसरले की वाचनाच्या अगोदर तुपाचा दिवा हा कंटिन्युअस वाचन होईपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. अखंड दिवा हा सेपरेट तेलाचा, पण तुपाचा दिवा एक आपल्याला वाचनाच्या अगोदर लावून तो वाचन संपेपर्यंत ठेवायचा आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे सगळं वाचन झाल्यानंतर धूप दाखवा, दीप दाखवा, त्याच्यानंतर छान आरती करून घ्या, कापूर आरती करून घ्या. आणि आता संध्याकाळीसुद्धा तुम्हाला धूप घालायचा आहे. दररोज 7ही दिवस सकाळ संध्याकाळ घरात धूप हा झालाच पाहिजे आणि दोन्ही वेळेला आरती ही झालीच पाहिजे. त्यामुळे संध्याकाळी जेव्हा तुम्ही आरतीच्या अगोदर नैवेद्य दाखवणार आहात, दुपारी तुम्ही काय करू शकता, जे तुम्ही जेवण करत आहात तोच नैवेद्य बिना कांदा लसणाचा तुम्ही दाखवू शकता. पण एक एकदा काय होतं की दुपारचीच भाजी जास्त राहिली तर आपण ती संध्याकाळी खाऊ शकतो, मग संध्याकाळी तोच नैवेद्य आपण दाखवू शकत नाही. त्यामुळे संध्याकाळी तुम्ही एक फळ दाखवू शकता, परत खडीसाखर दाखवू शकता किंवा दूध साखर दाखवू शकता किंवा केशर दूध दाखवू शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्ही संध्याकाळी दाखवू शकता. तर अशी तुम्हाला गुरुचरित्राची पारायणाची मांडणी करायची आहे. अगदी साधी सोपी आहे. थोडी तयारी अगदी आदल्या दिवशी रात्री करून ठेवा, म्हणजेच तुमचं सकाळी वेळ जाणार नाही. आणि गुरुचरित्र वाचताना अगदी खणखणीत वाचावं, अगदी एकदम म्हणजे दुसऱ्यांना त्रास होईल एवढ्या मोठ्याने नका वाचू, पण त्याचे शब्द हे आपल्या घरामध्ये ऐकले गेले पाहिजे, म्हणजे त्याचे व्हायब्रेशन्स जे आहे ते आपल्या घराच्या वास्तूला ते ऐकलं गेलं पाहिजे आणि त्यामधूनच जे सकारात्मकता निर्माण होते ती आपल्या पूर्ण घरामध्ये वर्षभर टिकून राहते. त्यामुळे पारायणाची मांडणी व्यवस्थित करा, ती 8 दिवस हलवू नका आणि गुरुचरित्राच्या पोथीचं वाचन हे व्यवस्थित करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री swamisamarth.